नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजय सांगळे, बायोफॅक्टर प्रतिनिधी, पैठण तालुका. तर मित्रांनो, आपण हे मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये बायोफॅक्टरचं बायोएक्सेल ट्रिओ आणि बायोएक्सेल डिओ हे दोन्ही वापरलेलं आहे. पहिल्यापासून, पहिल्या डोसापासून ते आतापर्यंत पूर्ण नियोजन हे बायोफॅक्टर कंपनीच्या मार्गदर्शनानुसार आणि खतानुसारच चालू आहे. तर बायोफॅक्टरच्या बायोएक्सेल ट्रिओ, बायोएक्सेल डिओ हे जे जैविक खत आहेत, याचे रिझल्ट अक्षरशः खूपच सुंदर असे आलेले आहेत. तर लोकाला जे आपण सांगतो किंवा लोकाला दाखवतो, जे स्वतः करून पाहिल्याशिवाय समजत नाही, तेच मी स्वतः माझ्या शेतात वापरलेले आहेत आणि तेव्हाच लोकाला सांगतो. लोकांचा तर भरभरून प्रतिसाद भेटतच आहे आणि मी माझ्या स्वतःच्या शेतात वापरल्यामुळं माझ्या शेताची सरकी, शेतातील सरकी, कापूसाचं पीक तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आलेलं आहे. मी माझ्या शेतात एकरी फक्त एकच बॅग ही 1846 या रासायनिक खतासोबत वापरलेली आहे आणि त्याला फक्त एकच डोस झालेला आहे कपाशीला. तेवढ्या एका डोसवरती कपाशी या लेवलला आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं लोकांना आपण पाहिजे तेच दिलं गेलं पाहिजे आणि वेळेवर गेलं पाहिजे, तेच आम्ही शेतकऱ्यापर्यंत जाऊन सांगायचं काम करतो आणि मी स्वतःही वापरलेले, त्यामुळे आपण अवश्य वापरा.